नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफीचं नवीन अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण जर पाहिलं तर विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी आमदार असतील यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा प्रश्न राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांना विचारला असता अजित पवारांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात सकारात्मक उत्तर देण्यात आलेलं आहे. कर्जमाफीचा नवीन अपडेट काय आहे, कर्जमाफी कधी होणार, कशी कर्जमाफी होऊ शकते, या संपूर्ण प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कर्जमाफीचं सगळं अपडेट तुम्हाला कळेल आणि हे जर अपडेट कळलं तर तुम्हाला ही माहिती पुढे भविष्यामध्ये कामी येईल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सत्ताधारी आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून वेळोवेळी कर्जमाफीचा प्रश्न विधानसभा अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये उपस्थित केला जात आहे. आणि आपण जर पाहिलं तर त्या प्रश्नाला म्हणजे कर्जमाफीच्या प्रश्नाला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून उत्तर देण्यात आलेलं आहे. त्यांनी उत्तर काय दिलं ते सर्वप्रथम पाहूया आणि कर्जमाफी कशी होणार, काय होणार हे शेवटी पाहण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर अजित पवारांच्या माध्यमातून उत्तर सकारात्मक देण्यात आलेले, त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की सध्या जो काही राज्याच्या शेतकऱ्यांची कर्जमाफीचा जो विषय आहे तो कर्जमाफीचा डाटा आम्ही गोळा करण्याला सांगितलं आहे. त्यामुळे 1 ते 1.5 महिन्यामध्ये कर्जमाफीचा डाटा आमच्याकडे येईल आणि नंतर आम्ही निर्णय घेऊ, असं उत्तर अजित पवारांच्या माध्यमातून घेण्यात आलेलं आहे, देण्यात आलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर आता संपूर्ण राज्याच्या शेतकऱ्यांचं कर्ज किती आहे, कर्जमाफीसाठी किती निधी लागणार आहे, हा संपूर्ण डाटा कृषी विभागाला किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून अर्थ खात्याला मिळणं अत्यंत महत्वाचं आहे. कारण की अर्थ खात्याला हा डाटा महत्वाचा असतो, कारण की कर्ज किती आहे, कर्ज किती माफीसाठी कर्ज पैसे किती लागणार आहेत, हा डाटा खूप महत्वाचा असतो. त्यामुळे अजित पवारांच्या माध्यमातून अशा पद्धतीचं उत्तर देण्यात आलेलं आहे. परंतु आपण जर पाहिलं तर याच उत्तरावर पुन्हा सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून पलटवार केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून पुन्हा असं सांगलेलं आहे की राज्य सरकार इतके दिवस झालं काय करत आहे, राज्य सरकारकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा डाटा नाहीये का, कर्जाचा डाटा नाहीये का, असं उत्तर देण्यात आलेलं आहे. परंतु एका महिन्यापर्यंत कर्जाचा डाटा संपूर्ण अर्थ खात्यापर्यंत पोहोचणार आहे आणि नंतर त्यामध्ये कॅबिनेटची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये निर्णय घेऊ किंवा सुधीर मुनगंटीवारांनाच अजित पवारांनी सांगितलं आहे की आम्ही तुम्हाला त्यामध्ये अध्यक्ष करू किंवा असं काहीतरी बोललेलं, तुम्ही ते भाषण त्यांचं पाहू शकता. परंतु कर्जमाफीचा तिढा आता लवकरच सुटेल असं मला वाटतं. त्यामुळे कर्जमाफीचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे किंवा आता सुटण्याचा सुद्धा तयारीमध्ये आहे, कारण की विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी आमदार असतील किंवा विरोधी सत्ताधारी आमदारांच्या माध्यमातून सत्तेतल्याच लोकांना कर्जमाफीवरून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि शेतकरी नेते रविकांत तुपकर असतील, बच्चूभाऊ कडू असतील किंवा शेतकरी संघटनेचे आपण जर पाहिलं तर विविध कार्यकर्ते नेते असतील किंवा आपले आपण जर पाहिलं राजू शेट्टी साहेब असले यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा मुद्दा लावून धरला आणि कुठे ना कुठे थोडंफार तरी या कर्जमाफीच्या आंदोलनाला यश आल्याचं आपल्याला पाहायला भेटत आहे. परंतु आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे कर्जमाफी मिळणं होय. तर मित्रांनो, राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी जर करायची असेल तर असा एक आकडा समोर आलेला आहे मोठा मोठा, ज्यामध्ये 30 ते 35 हजार कोटींचं आवश्यकता आहे. 30 ते 35 हजार कोटींचं कर्ज राज्याच्या शेतकऱ्यांवर आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर 28,606 कोटींचं कर्ज जिल्हा बँकेचं आहे, ज्या काही जिल्ह्यामध्ये बँका असतात, ज्यामध्ये सहकारी बँका असतात, काही पतसंस्था असतात, ज्यामध्ये 28,606 कोटी आणि नॅशनल बँकेचं काहीतरी उर्वरित कर्ज आहे, ज्यामध्ये हे सगळं एकंदरीत 35,000 कोटीपर्यंत आकडा काहीतरी जातो आणि राज्य सरकारला कर्जमाफी करायची असेल तर 35,000 कोटीची आवश्यकता आहे, असा एक मोठा मोठा आकडा आहे. परंतु राज्य सरकारने एका महिन्यामध्ये डाटा गोळा करण्याचं सांगितलेलं आहे. आता बघूया भविष्यामध्ये काय होतं. परंतु जर कर्जमाफी जर व्हायची असेल तुमची तर तुम्ही कर्ज भरू नका, रिन्यू करू नका. सध्या मार्च एंडिंग आहे. जर तुम्ही कर्ज रिन्यू केलं तर तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा भेटणार नाहीये आणि कर्जमाफीचा सुद्धा लाभ भेटणार नाहीये. त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला माहित असणं अत्यंत महत्वाचं आहे. आता यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कर्ज कोणकोणत्या बँकेचं सरकार माफ करत असतं, कसं माफ करतं, कोणतं माफ करतं. आता फक्त सरकार फक्त क्रॉप लोन माफ करत असतं, ना की पाईपलाईनचं कर्ज माफ करतं, ना की होम लोन माफ करतं. फक्त क्रॉप लोन म्हणजे शेती पिकावरती घेतलेलं कर्ज, सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्ज माफ करतं, इतर कोणतंही कर्ज माफ करत नसतं. ज्यामध्ये कोणत्या बँकेचं कर्ज सरकार माफ करतं शेतकऱ्यांचं, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनल बँकेमध्ये State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, याचबरोबर इतर बँका ज्या काही बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात, अशा सर्व बँकांचं सरकार कर्ज माफ करत असतं. मित्रांनो, आता 2019 ते 2024-25, 2019 ते 2025 पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण की 2014 ते 2019 या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत बऱ्याचशा शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे. आणि त्याच दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांना पात्र आहेत, परंतु लाभ न भेटलेले 6,500 कोटींची कर्जमाफी ते पैसे निधीची तरतूद होईल. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 864 कोटी रुपये काहीतरी कर्जमाफीचे पहिलं देणं बाकी. त्यामुळे हे सर्व दिल्यावर 2014 ते 2019 पर्यंत अनिल होईल आणि 2019 ते 2025 पर्यंत नवीन कर्जमाफी 35,000 कोटीची आवश्यकता आहे आणि सरकार ती करण्याच्या तयारीमध्ये सध्या तरी दिसते, असं अजित पवारांच्या माध्यमातून उत्तर देताना सध्या दिसून येत आहे. परंतु आपण जर पाहिलं तर सध्या शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफीचा मुद्दा लावून धरणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण की कर्जमाफीवर थोडंसं बोलले म्हणजे कर्जमाफी झालीच असं काही नसतं. त्यामुळे कर्जमाफीचा मुद्दा सुद्धा लावून धरणं अत्यंत महत्वाचं आहे. शेतकऱ्यांच्या प्रत्येक कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांनी सहभागी होणं अत्यंत महत्वाचं आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला हा सरकारचा निर्णय कसा वाटतो, सरकारने कर्जमाफी करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा राज्य सरकारचा अर्थसंकल्प तुम्हाला कसा वाटतो कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.